Hello, good morning friends. आता मी युनिव्हर्सिटीच्या निसर्गरम्य परिसरामध्ये बसून हा व्हिडिओ करते आहे. दोन हजार चोवीस संपत आला आहे, फक्त दोन दिवस राहिलेत. दोन हजार पंचवीससाठी नवीन नवीन संकल्पना डोक्यात असतील. दरवर्षीप्रमाणे मीही करते. कोणी डाएट प्लॅन करणार असतील, कोणी वेट लॉस करणार असेल, कोणी रोज वॉकिंगला जाणार असतील, पण हे सगळे संकल्प पहिल्या दहा दिवसामध्येच होतात आणि नंतर आपण ते विसरून जातो. म्हणून आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल आहे, कारण या वीस दोन हजार पंचवीसच्या काही संकल्पना तुम्ही अशा करू शकता. डाएट करा, पण डाएट असं करा की जे तुम्हाला पूर्णपणे पूर्ण दिवस तुम्ही व्यवस्थित करू शकाल, सोप्या पद्धतीनं करू शकाल. त्याच्यानंतर कुणाला आनंदी ठेवण्याचा संकल्प करा, कुणाला दानधर्म करण्याचा संकल्प करा, रोज देवाचं दर्शन घ्यायचं द संकल्प करा, रोज घरामध्ये एखादी नवीन रेसिपी बनवून घरातल्या लोकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, लोकांना आणि समाजाला आनंदी कसं ठेवता येईल याचा प्रयत्न करा. रोज नवीन नवीन रेसिपीज बघा, नो एखादं पुस्तक वाचा, चांगली सिरियल बघा. ह्यासुद्धा संकल्पना तुमच्या पूर्ण वर्षाच्या होऊ शकतात आणि ह्या तुम्ही नक्की फॉलो करा, जसं मी करणार आहे. Thank you so much. माझ्या व्हिडिओला फॉलो करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Have a nice day. Thank you.